नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये जे ज्ञान दिलेलं आहे त्याचा फायदा हा सर्वसामान्य लोकांना व्हावा आणि त्यांना एक निरोगी आयुष्य जगता यावं यासाठी आपण हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. आपल्या चॅनलवर आपण वेगवेगळे व्हिडिओ टाकत असतो की ज्यातून आपल्याला आरोग्य टिकवण्यासाठी वेगवेगळ्या टिप्स आपण देत असतो. आज आपण असाच एक विषय घेऊन आलो आहोत जो अतिशय कॉमन असा आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी. शाकाहारी लोकांना व्हिटॅमिन बी ट्वेल्व कोणत्या पदार्थांमधून मिळेल हे आपण आज जाणून घेणार आहोत. योग्य माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सर्वात प्रथम आपण व्हिटॅमिन बी ट्वेल्व बद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे वॉटर सोल्युबल म्हणजेच पाण्यामध्ये विरघळणारं असं व्हिटॅमिन आहे. या व्हिटॅमिनचा सोर्स कोणता आहे तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे प्राणीज पदार्थांमध्ये प्रामुख्याने आढळतं. त्यामुळेच शाकाहारी लोकांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी होण्याचं प्रमाण हे जास्त. व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं काम काय आहे? व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आर बी सी म्हणजे रेड ब्लड सेल्स तयार करण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर सेंट्रल नर्व्हस सिस्टीम म्हणजेच आपली मज्जावह संस्था जी आहे त्याचं कार्य सुरळीत होण्यासाठीही हे मदत करतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता शरीरामध्ये का भासते? सर्वात प्रथम महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या आहारामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व युक्त पदार्थांची कमी असणे. म्हणजेच जे लोक शाकाहारी आहेत अशा लोकांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी होऊ शकते. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं ॲब्सॉर्प्शन हे कमी होतं. तुम्ही तुमच्या आहारामध्ये जरी भरपूर प्रमाणामध्ये बी ट्वेल्व युक्त पदार्थांचं सेवन केलं तरीही तुम्हाला पचन व्यवस्थित होत नसल्यामुळे किंवा तुमच्यामध्ये अग्निमांद्य असल्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं शोषण हे व्यवस्थित केलं जात नाही आणि त्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी होते. त्यामुळेच एका घरामध्ये राहणाऱ्या व्यक्ती आणि सारखंच अन्न खाणाऱ्या व्यक्तींमध्येही एका जणामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी असते तर एकामध्ये ती नसते. तिसरं कारण आहे तुमचं वजन जास्त असणं. ज्या लोकांचा पोटाचा घेर जास्त आहे अशा लोकांमध्येही व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी आढळून येते. चौथं कारण आहे वाढलेलं वय, म्हणजेच वार्धक्य अवस्थेमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता शरीरामध्ये भासू शकते. पाचवं कारण आहे जर तुम्हाला डायबिटीस असेल आणि डायबिटीसच्या ट्रीटमेंटसाठी जर तुम्ही मेटफॉर्मिन असणारे औषध घेत असाल तर त्याच्या परिणामस्वरूपही व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं ॲब्सॉर्प्शन हे तुमच्या शरीरामध्ये होत नाही आणि तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी होऊ शकते. सहावं कारण, स्त्रिया प्रेग्नन्सी राहू नये म्हणून गर्भनिरोधक गोळ्या घेतात. त्या जर दीर्घकाळपर्यंत घेतल्या गेल्या तर त्यांच्या परिणामस्वरूपही शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं ॲब्सॉर्प्शन हे कमी होतं.
सातवं महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्हाला जर वारंवार पित्ताचा त्रास होत असेल आणि त्या वारंवार होणाऱ्या पित्तासाठी जर तुम्ही अँटॅसिड घेत असाल तर त्या अँटॅसिडच्या परिणामस्वरूपही व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं ॲब्सॉर्प्शन हे कमी होतं. आता व्हिटॅमिन बी ट्वेल्व जर शरीरामध्ये कमी झालं तर कोणती लक्षणं दिसून येतात ते आपण जाणून घेऊयात. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आर बी सी म्हणजे रेड ब्लड सेल्सच्या फॉर्मेशनसाठी महत्त्वाचं भूमिका बजावतं. त्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी जर झाली तर तयार होणाऱ्या आर बी सींचा आकार हा प्राकृत नसतो, त्यांचा आकार हा मोठा आणि इरेग्युलर अशा स्वरूपाचा असतो. त्यामुळे त्याच्या परिणामस्वरूप त्यांचं शरीरातून वहन व्यवस्थित होत नाही आणि आपल्याला ॲनिमिया म्हणजे पांडू हा व्याधी होतो. त्यामुळे शरीरामध्ये थकवा जाणवतो, कोणतंही काम केल्यानंतर लवकर दमल्यासारखं वाटतं, हेही एक लक्षण दिसू शकतं. त्याचबरोबर सेंट्रल नर्व्हस सिस्टीमचं काम व्यवस्थित होण्यासाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्वची गरज असते. त्यामुळे ते कमी पडलं तर आपल्या ज्या नर्व्ज आहेत त्याच्यावरही दुष्परिणाम जाणवू शकतो. हाताला, पायाला मुंग्या येणं किंवा तळपाय, तळहाताची आग होणं अशा प्रकारची लक्षणं दिसू शकतात. अर्ली प्रेग्नन्सीमध्ये जर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी ही जास्त प्रमाणामध्ये असेल तर त्याच्या परिणामस्वरूप बाळाची गर्भाशयामध्ये वाढ होत असताना ती प्राकृत होत नाही, बाळ हे व्यंग असणारं असं होऊ शकतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी पडल्यामुळं मूड स्विंग्स हे जास्त प्रमाणामध्ये होतात. त्याचबरोबर डिप्रेशन, स्मरणशक्ती कमी होणं यासारखेही लक्षणं व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी पडल्यामुळे दिसून येतात. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या डोळ्यांसाठी, केसांसाठी आणि हाडांच्या स्वास्थ्यासाठीही अतिशय आवश्यक असणारा असा व्हिटॅमिन आहे. त्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी झाली की केस गळणं, डोळ्यांचे संबंधित विकार उत्पन्न होणं, त्याचबरोबर हाडांमध्ये ओस्टिओपोरोसिस सारख्या व्याधी उत्पन्न होणं ही लक्षणं दिसू शकतात. ही सर्व लक्षणं ही इतर व्याधींमध्येही असू शकतात. त्यामुळे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी झाली आहे किंवा नाही हे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच आपण ठरवावं. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी झाली आहे की नाही हे तपासण्यासाठी रक्ताची तपासणी केली जाते आणि त्यातून आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी झाली आहे किंवा नाही हे आपल्याला कळतं. जर आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी झाली असेल तर आपल्याला डॉक्टर टॅबलेट्स, इंजेक्शन्स किंवा नाकातून घेण्याचा एक स्प्रे असतो, यापैकी योग्य जे असेल ते सजेस्ट करू शकतात. टॅबलेट, इंजेक्शन किंवा स्प्रे वापरून आपण व्हिटॅमिन बी ट्वेल्वची झालेली डिफिशियन्सी ही भरून काढू शकतो. परंतु जर आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी होऊच द्यायची नसेल किंवा अन्नपदार्थांमार्फत जर आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी भरून काढायची असेल तर काय करू शकतो हे आपण आता पाहूया. जे लोक मांसाहारी आहेत त्यांच्यामध्ये शक्यतो व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी ही होत नाही, परंतु जे लोक पूर्ण शाकाहारी जेवण घेतात अशा लोकांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी होण्याचं प्रमाण हे जास्त असतं. भारतामध्ये सत्तर टक्के लोकांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी आहे. शाकाहारी लोकांनी कोणत्या अन्नपदार्थांचं सेवन करायचं ते पाहूयात. दूध आणि दुधाचे पदार्थ यांच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं प्रमाण भरपूर असतं, परंतु दूध हे आपण उकळतो आणि वारंवार दूध उकळल्यामुळे त्यातील व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे नष्ट होऊ शकतं. त्यापेक्षा तुम्ही दही आणि ताक यासारखे दुधाचे जे पदार्थ आहेत ते सेवन केले तर तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे भरपूर प्रमाणामध्ये मिळेल. दह्याऐवजी जर तुम्ही ताकाचं सेवन केलं तर त्यामुळे तुम्हाला पचन संस्था सुधारण्यासाठी चांगली मदत होईल आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्वही भरपूर प्रमाणामध्ये मिळेल. रोज आपल्या जेवणामध्ये एक ग्लास तरी ताजं ताक असेल तर आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डिफिशियन्सी शक्यतो होणार नाही. दही आणि ताक याच्याबरोबरच जे फर्मंटेड फूड्स आहेत, जसं की इडली आहे, ढोकळा आहे, डोसा आहे, असे जे फर्मंटेड फूड्स आहेत त्याच्यामध्येही थोड्याफार प्रमाणामध्ये का होईना व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतं. दुसरा पर्याय आहे केळी. केळी हे भारतामध्ये सर्वत्र आढळून येणारं आणि स्वस्त असं फळ आहे. हे आपण रोजही खाऊ शकतो. केळीमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं प्रमाण हे भरपूर असतं, त्यामुळे रोज एक केळी आपण खाऊ शकतो. त्याच्यानंतर मोड आलेली कडधान्ये, याच्यामध्येही व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं प्रमाण हे भरपूर असतं, परंतु आयुर्वेदाने मोड आलेली कडधान्ये ही शक्यतो कच्ची खाऊ नयेत असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कडधान्ये किंवा मोड आलेली कडधान्ये यांच्यामुळे वातदोष हा वाढण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे कडधान्य खात असताना त्याच्यामध्ये तूप, हिंग यासारख्या पदार्थांचा फोडणी देताना वापर करावा आणि मगच त्याचं सेवन करावं. पुढचा पदार्थ आहे पालक. पालकामध्येही व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं प्रमाण हे भरपूर असतं, परंतु व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे पाण्यामध्ये विरघळणारं असं व्हिटॅमिन असल्यामुळे शक्यतो पालक अगोदर धुवून घ्यावा, नंतर तो चिरावा आणि शिजवावा, किंवा शक्यतो न चिरताही पालक शिजवला तरीही तो चालेल. चिरून नंतर त्याला धुवू नये, त्यामुळे त्यातील व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे पाण्यामध्ये वाहून जाऊ शकतं. आठवड्यातून एकदा तुम्ही पालकचा ज्यूस बनवून घेऊ शकता, त्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये तुम्ही पालकचा ज्यूस शक्यतो घेऊ नये.
पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ताक बनवण्याची शास्त्रीय पद्धत काय आहे हे जाणून घेणार आहोत. त्यासाठी पुढचा व्हिडिओ हा नक्की बघा आणि आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद.